Audio Jungle. Audio Jungle.
अंतर्गत पंडित दीनदयाल उपाध्याय शिक्षण संस्थेची आपली शाळा रामेश्वर विद्यालय आणि रामेश्वर विद्यालयाचे सर्व विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, रामेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद आणि सामाजिक वनीकरण विभागाचे अधिकारी, आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात.
चिंता व्हिडिओ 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 काढ ना, फोटो काढ ना, व्हिडिओ.
प्रथम आपल्या सर्वांचे तसेच आपल्या फुलंब्री तहसीलचे तहसीलदार साहेब श्री खोत साहेब यांचंही या ठिकाणी स्वागत आहे.
अभी हे काय झालं? अरे दिसेना याच्यात काय झाली? आता त्याला व्हिडिओ काहीच नाही दिसेना याच्यात.
मी साहेबांना विनंती करतो की आपण या वृक्षदिंडीचं थोडंसं झाडं करून उद्घाटन करावं.
उभा काढ काढवा.
साहेब, रामेश्वर विद्यालयाचा सर्व स्टाफ, जिल्हा परिषद शाळेचा सर्व स्टाफ, गावातील सर्व प्रतिष्ठित, त्याचप्रमाणे सरपंच, उपसरपंच, दोन्ही गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि मुख्यतः ज्यांच्यातर्फे हा कार्यक्रम राबवला जातो आहे ते सामाजिक वनीकरण विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी. आज आपण पर्यावरण
तर पर्यावरण दिन, जागतिक पर्यावरण दिन आपण 1973 सालापासून साजरा करतो. पण आपण साजरा कशाला करतो हे माहिती कुणाला आहे का? बरं, असे दिन आपण जे साजरे करतो त्याच्या मागे एक उद्देश असतो की आपण हे कशाला साजरे करायचे असतात. तर जागतिक पर्यावरण दिन हा या उद्देशाने साजरा केला जातो की पर्यावरणाबद्दल जनमानसांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी, त्याचं महत्त्व सर्वांना समजावं की पर्यावरण काय आहे, त्याच्या विविध भाग काय आहेत आणि त्याचं महत्त्व काय आहे. आता एक प्रश्न मी नेहमी विचारत असते की माणूस, आपण विचारलं एक प्रश्न एक मुलांना सगळ्यांना माझा आहे की आपण म्हणतो माणूस कसा आहे, माणूस कसा असतो, हुशार म्हणतो आपण माणसाला.
पहिला प्रश्न, माणूस हा प्राणी आहे, आहे का नाही? हो किंवा नाही एवढंच बोला. प्राणी आहे का नाही? आहे. मग हा कसा प्राणी आहे? हुशार आहे, बरोबर. मग हुशार म्हणजे याची संकल्पना काय आहे की त्याला सगळ्याबद्दल विचार करण्याची क्षमता आहे म्हणून तो हुशार आहे, बरोबर? हो की नाही? हा, मला तुमच्याकडून उत्तरं पाहिजेत, हो किंवा नाही एवढे दोनच उत्तरं मी तुमच्याकडून विचारणार. मग आपण झाडं तोडतो, बरोबर? कुठला प्राणी झाडं तोडतो का इतर? आपण झाडं तोडतो, मग आपण हुशार आहोत का? आता तर हो म्हटलं, आता लगेच नाही म्हणायला लागले. हा, बदलले ना तुम्ही, बरोबर का? हा, मग दुसरा प्रश्न, मग म्हणायचं का माणूस स्वार्थी आहे, बरोबर? हुशार म्हणायला माणूस म्हणतो हो मी हुशार आहे, त्याला हुशार नाही म्हटलं तर राग येतो, पण काम करताना तो कसं करतो? स्वार्थीपणाचं काम करतो. तर हा सगळा विचार, हे एक जनरल तुमच्याशी बोलणं झालं, पण जागतिक पर्यावरण दिन साजरा करताना एक उद्देश एवढाच होता की जनमानसांना थोडं जागरूक करणे, की पर्यावरणाबद्दल महत्त्व समजून देणे, हा एक उद्देश आहे त्याच्या मागचा, की हे दिन साजरे करताना मग आपण वेगळे उपक्रम घेतो, त्या उपक्रमा. तर यावर्षीची थीम आहे बीट प्लास्टिक पोल्युशन, म्हणजेच काय, कोण सांगेल? प्लास्टिकचा वापर कमी करणे किंवा प्लास्टिकशी आपण प्लास्टिक हटवायचं आहे, हा यावर्षीचं थीम आहे. तर ह्याचा मुख्य उद्देश काय आहे, प्लास्टिकचा वापर कमीत कमी करायचा आहे. प्लास्टिक शक्यतो वापरू नये, जिथं पर्याय नाही तिथंच वापरावा, त्याचा विनियोग व्यवस्थित करावा, हा मुख्य उद्देश या संदर्भात आहे. मी आता फार काही जास्त सांगत नाही, पण तुम्हाला सगळ्यांना प्लास्टिकचे दुष्परिणाम माहिती आहेत. अगदी जनावरांच्या पोटात जातो, आपण इकडे तिकडे फेकून देतो, कसंही त्याचा विनियोग व्यवस्थित होत नाही. तर हे प्लास्टिकचा वापर कमी करणे आणि त्या संदर्भात जागरूकता निर्माण करणे हा या वर्षीचा मुख्य उद्देश आहे. तर ह्याच्यामध्ये वेगळे अजून आपण पर्यावरणपूरक कार्यक्रम पण घेतो, त्याच्यातला एक कार्यक्रम आपण खाली घेतलेला आहे की वृक्षारोपण हा झालेला आहे आपला इथे. तसंच इतर प्राण्यांचं त्यांचं संरक्षण करणे, त्यांचं संवर्धन करणे हे मुख्य उद्देश आहे. तर आपण तुमची शाळा का निवडली? हा कार्यक्रम आम्ही कुठे घेतला, आम्ही संभाजीनगरवरून इथे आलोय. तर इथे तुमच्या शाळेत फार पूर्वीपासून म्हणजे शाळा उभारल्यापासून इथे मुख्य उद्देश आहे की झाडं जपलेली आहेत. हे तुमची झाडं जी परिसरातील दिसतात आपल्याला, तर हे शाळेमार्फत लावलेली आहेत. तर शाळेमध्ये सहकार्य आम्हाला, म्हणजे आम्ही कालपासून इथे आलेलो आहे, आम्हाला एकदम उत्तम सहकार्य इथे मिळालेलं आहे. तर शाळेला म्हणजे शाळेचे मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, इतर सगळेजण आम्ही कालपासून इथे आलेलो आहे. तर शाळेला ज्यावेळेस वृक्षांचं महत्त्व आहे तर तुमच्यामध्ये ते जागरूकता निर्माण करण्यासाठी आपण ही शाळा निवडलेली आहे.
तरी हे थोडक्यात मी माझं प्रास्ताविक इथे संपवते. धन्यवाद सर.
तर झाडं लावणं ही खरोखर काळाची एक आजच्या गरज झालेली आहे. तर शहरी भागात जर आपण गेले तर जो मानवाला ऑक्सिजन घ्यायला जो त्रास होतोय तो म्हणजे खूप, म्हणजे जे दवाखान्याचं प्रमाण वाढलेलं आहे तर ते त्याच्यामुळे वाढलेलं आहे. आज बरेचसे लोक जे शहरातले तर गावाकडे जाण्यासाठी उत्सुक असतात. आमच्या ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटने सुद्धा आज बरेचसे लोक असे की कुठं रिसॉर्टवर जातात, तर ॲग्रिकल्चर इको टुरिझमसाठी जातात, त्यानिमित्ताने सर्व जातात. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं जशी झाडांची हे, तर आपल्या कृषी विभागामार्फत सुद्धा एक फळबाग लागवड योजनेचे नावाची स्कीम आहे. त्या अंतर्गत सुद्धा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि जास्त प्रमाणात झाडं लावावी. तसेच ज्या आपल्या महाडीबीटीवरच्या योजना आहे त्यांचाही लाभ सर्वांनी घ्यावा, एवढे बोलतो. धन्यवाद.
सांगितलं आहे. भारतीय संस्कृतीमध्ये हजारो वर्षापासून वृक्षांना महत्त्व आहे आणि भारतीय संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या वृक्षामध्ये वेगवेगळ्या देवतेचं रूप पाहण्याची सवय या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. आणि म्हणून आपण भारतीय जे लोक आहोत हे वृक्षांना देव मानणारे आहेत. आणि गेली कित्येक शतके आपण वेगवेगळ्या वृक्षांची पूजा आपण करतोय. जसं आता या ठिकाणी वडाचं झाड ठेवलेलं आहे. आपण वट सावित्री पौर्णिमेला वडाची पूजा करतो. उंबरामध्ये आपण महादेवाचं रूप पाहतो, लिंबाच्या झाडामध्ये विष्णूचं रूप पाहतो. अशा वेगवेगळ्या झाडांमध्ये आपण वेगवेगळी रूपं पाहत असतो. अशी आपली ही भारतीय संस्कृती. आणि अलीकडच्या काळात काय झालं की पावसाचं प्रमाण कमी झालं आणि पाऊस आलाच तर तो बेमोसमी येतो. मग या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या पर्यावरणाचा ऱ्हास आणि पर्यावरणाचं प्रदूषण या गोष्टीमुळे या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि म्हणून भारत सरकारने मोठ्या प्रमाणावर वृक्षांची लागवड करण्यासाठी वेगवेगळ्या ग्रुपच्या माध्यमातून, वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून हा उपक्रम गेले कित्येक वर्षे राबवायला सुरुवात केलेली आहे.